नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपण अगदी आज साध्या आणि सोप्या पद्धतीने, अगदी जुनी पद्धत आमच्या आजी ना अशी बनवायची का नाही भेंडी, त्या पद्धतीने आपण आज भेंडीची रेसिपी करणार आहे. तर भेंडी कशी बनवायची साध्या पद्धतीने आणि त्याला काय काय साहित्य लागते ना ते आपण पाहून घेऊया. आता आपल्याला ह्या कवळ्या कवळ्या भेंड्या मी बाजारातून आणलेल्या आहेत, एक अर्धा किलो भेंडी आणलेल्या आहेत आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवी मिरची, लसूण, चवीनुसार मीठ लागणार आहे, जिरं लागणार आहे, हळद आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. आता आपण भेंडी बनवायसाठी का नाही त्याच्यासोबत आपण करणार आहे ज्वारीची भाकरी. तर सगळ्यात अगोदर आहे ना ही आपण भेंडी धुवायची आणि सुती कापडावरती का नाही त्याचं पाणी असं सगळं सुकून घ्यायची भेंडी. मस्त असं आपल्याला ही भेंडी धुवायची आणि बारीक चिरून घ्यायची. आता कुणी मसाले भेंडी बनवतं, कुणी भरली भेंडी बनवतं, तर आपल्याला का नाही भेंडी एकदम साध्या पद्धतीने हिरव्या मिरचीची भेंडी बनवायची. आता परत मी दुसऱ्या पाण्याने धुणार आहे, एका पाण्याने धुतली आणि या सुती कापडावरती आपल्याला त्याचं पाणी सगळं असं खेचून घ्यायचं, म्हणजे भेंडी का नाही अशी लालीवाणी होत नाही, चिकट चिकट होत नाही. असे आपल्याला का नाही पूर्ण असं ह्याचं सुकवून घ्यायची भेंडी आपल्याला. बघू शकता सगळी भेंडीतलं पाणी मी असं सुकवून घेतलेली, भेंडीत अजिबात सुद्धा पाणी राहिलेलं नाही, पूर्ण अशी सुकवलेली भेंडी. आता ही आपल्याला कशी चिरायची, या पद्धतीने आपल्याला भेंडी चिरायची. ही जी आपल्याला बुडक्याची बाजू आहे ना ही पूर्ण अशी काढून टाकायची आणि भेंडी अशी आपल्याला पातळ चिरून घ्यायची, कारण भेंडी करताना ना आपल्याला पाण्याचा वापर करायचाच नाही. ह्या पद्धतीने आपल्याला भेंडी बनवायची. सगळी भेंडी ना मी अशी ह्या पद्धतीने चिरून घेणार आहे. आपल्याला अशी भेंडी चिरून घ्यायची. हा का आपली भेंडी चिरून झालेली. आता आपण एका नाही मिरची वाटून घ्यायची. आता मिरची वाटायसाठी आपल्याला काय फक्त वाटायचंय, मिरची, लसूण आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. आता आपल्याला मिरची वाटायची ही लसूण, मिरची आणि मीठ. ह्याला सुद्धा पाणी नाही वापरायचं आपल्याला, बिना पाण्याचंच वाटून घ्यायचंय. पाणी अजिबात वापरायचं नाही, बिना पाण्याची ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची. आणि का नाही हिरव्या मिरच्याची ना भेंडी खायला लय भारी लागते बघा, अगदी चवदार लागते. आणि आपल्याला नुसती भेंडी ती वाफेवरती बनवायची, पाण्याचा वापर करायचा नाही.
मिरची आपली वाटून झालेली, आता ही ताटात काढून घेते. आता आपल्याला ही ताटात काढायची. न पाणी घालताच वाटलेली ही चटणी. आता आपली चटणी सुद्धा वाटून झालेली, चूल सुद्धा मी पेटवलेली. आता का नाही कढई तापाय ठेवते. कढई आपली चांगली तापलेली, कढई चांगली आपली गरम झालेली. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. 2 पळ्या तेल टाकलेले. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं टाकायचंय. जिरं चांगलं असं आपल्याला फुलवून घ्यायचंय, जास्त लालसर होऊन द्यायचं नाही. बघू शकता तुम्ही जिरं चांगलं फुललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही वाटलेली चटणी ना ह्याच्यामध्ये टाकायची. चटणी आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची. मस्त अशी आपल्याला ही चटणी अशी भाजायची. आता 1 चमचा आपल्याला हळद टाकायची ह्याच्यामध्ये. आता भेंडीला का नाही कुणी शेंगदाण्याचा कूट सुद्धा टाकतं, तर भेंडीला शेंगदाण्याचा कूट जास्त प्रमाणात वापरायचाच नाही आणि नाही वापरला ना तरी सुद्धा चालतो, कारण मग भेंडीचा स्वाद ना अगदी कुटाने कमी होतो, म्हणून आपल्याला का नाही भेंडीला शेंगदाणा वापरायचं नाही. आता ही भेंडी चिरलेली ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची. आता ह्याला चांगला एकजीव करून आपल्याला ही हलवून घ्यायची. भेंडी आपण चांगली अशी हलवून घेतलेली बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपण ना चटणी वाटताना थोडंसं ना आपण मीठ टाकलेलं, आता थोडंसं मीठ वरने टाकते मी आणि परत एकजीव करून घेते ह्याचा. आता ह्याच्यावरती ना आपल्याला झाकण ठेवायचंय. ही अशी तरी उताने ठेवते मी आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकायचंय. पाणी हे आपल्याला भेंडीत वतायचं नाही.
नुसत्या आतल्या वाफेवरती आपली भेंडी चांगली अशी शिजली जाणार आहे. आणि जाळ सुद्धा चुलीला एकदम बारीक लावायचा आहे. मंद जाळावरती आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची. 5 मिनिटं झालेली इथं आपली भेंडी शिजली का बघूया. बघू शकता तुम्ही ह्या ताटात जे मी पाणी जे ओतलेलं आहे का नाही हे पूर्ण तसंच आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला वापरायचं नाही, ते आपल्याला साईडला ठेवायचंय. आणि आपली भेंडी शिजली का बघायची. मस्त अशी भेंडी आपली झालेली बघू शकता. अगदी कमी साहित्यात आणि आपल्याला जुन्या पद्धतीवर का नाही आपण ही वाटून भेंडी केलेली हिरव्या मिरचीची, न कुठही घालता, शेंगदाण्याचा कूट अजिबात वापरला नाही. मस्त अशी भेंडी शिजलेली. आता ही भेंडी खाली उतरून ठेवते मी आणि आपल्याला भाकरी करायचं. तर आता ही भेंडी आपल्याला ह्या साईडला ठेवायची, त्याच्यावरती झाकण ठेवते मी. आता भेंडी पण आपण खाली उतरून ठेवलेली, तवा तापाय ठेवलेला आहे. हे ज्वारीचं पीठ आहे ना मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्या भाकरी करूया आपण. ज्वारीची भाकरी किंवा चपाती ह्याच्याबरोबर भेंडी छान लागते, लहान मुलांना खायला पण आवडती, पण ज्वारीच्या भाकरी बरोबर पण भेंडी छान लागते खायला. चुलीवरच्या भाकरी खायला बी भारी लागते. तर मस्त अशा खरपूस भाजल्या का नाही म्हणजे चवदार भाकरी सुद्धा लागते. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला केवढी भाकरी करायची का नाही त्यानुसार आपल्याला पीठ घ्यायचे. भाकरी का नाही खरं पीठ मळण्यावरच असती. आपल्याला छोटी भाकरी करायची असेल तर पीठ घ्यायचं एवढं. मी एवढी भाकरी छोटी करणार आहे त्यामुळे एवढं असं पीठ घेतलेलं आहे. आता बाकीचं जे पीठ आहे ना आपल्याला ती एका साईडला इथं आपल्याला असं ठेवायचंय आणि थोडंसं पीठ खाली घ्यायचंय. या पद्धतीने भाकरी करून घेतलेली मी. आता ही आपल्याला तापलेल्या तव्यात टाकायची. बघू शकता जास्त जाड पण नाही पातळ पण नाही, अशी भाकरी आपल्याला करायची. जाळ मात्र भाकरीला भरपूर लावायचा, कारण भाकरी आपल्याला कच्ची नाही राहिली पाहिजे. आता पाणी लावायचे आपल्याला.
चारी बाजूने आपल्याला सगळीकडून असं भाकरीला पाणी लावायचंय आणि भाकरी आपल्याला उलटायची. आता पाणी लावलेली भाकरी आपल्याला उलटायची. ती बाजू आता पलटी मारायची. त्या पद्धतीने आपल्याला भाकरी अशी मस्त अशी पचली पाहिजे. आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळ्या भाकरी करून घ्यायच्या. तर आता ही पीठ शिल्लक ठेवलेलं होतं आपण, तसेच ही भाकरी सुद्धा करायची. आता तव्यातली भाकरी भाजतोपर्यंत आपल्याला ही दुसरी भाकरी तयार करायची. त्या पद्धतीने आपल्याला भाकरी थापून घ्यायची. आता ही सुद्धा भाकरी आपली करून झालेली. आता ही भाकरी भाजली का आपण बघूया. बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाकरी आपली भाजलेली. आता हे आपल्याला पिस्त्याच्या रक्षावरती आता आपल्याला नाही रक्षा भाकरी भाजून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाकरी भाजलेली. आता ही भाकरी आपल्याला अशी रक्षावरती रक्षावर भाजायची. आता ही थापलेली भाकरी आहे ना, मी परत दुसरी तव्यात टाकते. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळ्या भाकरी करून घ्यायच्या. तर बघू शकता तुम्ही कशी मस्त अशी टम भाकरी फुगलेली आहे आपली. आता ह्या बाजूने भाजली, अशी फिरवत फिरवत आपल्याला रक्षावरती भाकरी भाजायची. आता ह्या भाकरीला मी पाणी लावून घेते. बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाकरी भाजलेली आपली, किती छान अशी एकदम मस्त असा पापुडा सुद्धा आलेला आहे भाकरीला. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त छान असा पापुडा सुद्धा सुंदर आलेला आहे. भाकरी छान भाजलेली. आता आपल्याला हे का नाही हाच रक्सा परत आपल्याला आत सारायचा आहे, कारण ह्याच रक्षावरती आपल्याला ना परत दुसऱ्या पण भाकरी भाजायच्यात. ह्याच पद्धतीने आपल्याला सगळ्या भाकरी करून घ्यायच्यात. सगळ्या भाकरी आपल्या करून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही मस्त अशा. आता मी जेवायला ताट बनवते. भेंडी पण झालेली आपली, भेंडी पण छान मस्त अशी सुटसुटीत झालेली.
ज्वारीची भाकरी मस्त असा पापडा सुटलेला आहे, मस्त अशी कडक झालेली. टोमॅटो घेतलेले, थोडंसं तोंडी लावाय. उन्हाळ्या दिवसाचा वेळेस कांदा टोमॅटो खाल्लेला वेळेस चांगलं असतं आणि आवर्जून लोकांनी खावावं ते. जेवाय ताटं करून घेतलेली इथं. तर चला मंडळी या जेवायला चुलीवरची, चला मंडळी या जेवायला मस्त अशी चुलीवरची भेंडी आणि ज्वारीची भाकरी छान अशी झालेली. तर आपण जेवायला सुरुवात करणार आहे.
एकच नंबर झाली भेंडी.
झाली का? जेव.
खतरनाक झाली की ग.
छान झाली ना? चुलीवरच ना कोणताही पदार्थ बनवा, एकदम छान आणि मस्तच लागतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं, जशी आमची आजी सुद्धा ह्या पद्धतीने भेंडी बनवायची त्याच पद्धतीने मी भेंडी बनवलेली, ज्वारीची भाकरी बनवलेली. तर आजच्या रेसिपीमध्ये ही आमची ज्वारीची भाकरी आणि भेंडी कशी काय वाटते का नाही, तर आमच्या व्हिडिओला आज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या स्वयंपाक कसा काय वाटतोय हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.